आपण शिपी आमटीसाठी कांदा भाजून घेत आहोत, खोबरं भाजून घेत आहोत. आज आपण बनवणार आहोत शिपी आमटी. शिपी आमटीसाठी आपण या वाटीनुसार प्रमाण घेतले. ही एक वाटी मटकीची डाळ आहे, ही एक वाटी हरभऱ्याची डाळ आहे, ही अर्धी वाटी मसूरची डाळ आहे आणि ही अर्धी वाटी तूर डाळ आहे. आता ह्या सर्व डाळी आपण एकत्र करून शिजायला टाकणार आहोत. इथे आपण धनेसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि सर्व मसाला आपण घरी बनवणार आहोत. विकतचा मसाला आपण याला वापरणार नाही आहेत. कुकरमध्ये आपण सर्व डाळी व्यवस्थित एकत्र केल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकतोय. त्याच्यामध्ये हळद टाकतोय आणि चवीनुसार आपण मीठ ॲड करतोय. कुकरमध्ये आपण सर्व डाळी एकत्र करून त्यात पाणी, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण गॅसवर ठेवणार आहोत. हा कच्चा मसाला आपण आता भाजून घेत आहोत आणि याचाच आपण मसाला तयार करणार आहोत घरगुती बनवलेला. सर्व आपण कांदा, खोबरं, धने भाजून घेतलेला आहे. हा लाल तिखट आणि काळा मसाला घेतला आहे घरचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यात कश्मीरी लाल मिर्च पावडर वापरू शकता. आणि हा लसूण आणि हे सगळं आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. ही डाळ अशी कुकरला मस्त शिजून घेतलेली आहे आपण आणि त्याला आता घोटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की आपण हे सर्व आता मिक्सरला वाटून घेतले, डाळ शिजून घेतली आहे. याच्यामध्ये आपण तेल तापायला ठेवले. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पहिले कढीपत्ता तळून घेऊया. हा कच्चा मसाला आहे जो आपण भाजून बारीक करून घेतला होता, तो त्या तेलात आपण परतणार आहोत. तेलात मसाला परतल्यानंतर त्याला एक वेगळी चव येते. आता याच्यात ही लसूणची पेस्ट आणि अद्रकची पेस्ट आपण टाकणार आहोत. हे सर्व आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे कच्चा मसाला आणि लसूण आणि कढीपत्ता व्यवस्थित परतून झालाय. आता आपण त्याच्यात कांदा टाकणार आहोत भाजून आणि मिक्सरला वाटून घेतलेला.
याला पण व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले जेवढे चांगले परतले जातील तेवढी आमटीला टेस्ट जास्त येते. ह्याच्यात आता मी ही धनेपूड घालणार आहे, आपण भाजून बारीक करून घेतलेली. खूप लोक याच्यात टोमॅटो पण टाकतात, पण टोमॅटोनी या आमटीची चव बिघडते. आता याच्यामध्ये मी भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेलं खोबरं घालणार आहे. आता तेल सुटेपर्यंत हे सर्व व्यवस्थित परतायचे आणि हे परतत असताना हे लाल तिखट आणि काळा मसाला आणि शक्यतो हा घरचा मसाला वापरा. काही जण याच्यामध्ये चव येण्यासाठी मॅगी मसालाही टाकतात, तुम्ही वापरू शकता. मसाला मी आता या परतून घेतलेल्या वाटणामध्ये टाकणार आहे. याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत हे आपल्याला जास्त वेळ परतावं लागणार आहे, त्याशिवाय आपल्या आमटीला चव येणार नाहीये. आता हळूहळू याचा कलर चेंज व्हायला लागलाय. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण याला मस्त परतून घेणार आहोत. आपण डाळ शिजताना याच्यामध्ये डाळीमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये आता कमीच मीठ टाकणार आहोत. तेलात परतताना मीठ टाकलं ना तर ते टेस्ट त्याची चांगली येते. हा मसाला परतताना याला आता चांगल्या प्रकारे तेल सुटायला लागले, पण आपण याला अजून व्यवस्थित परतून घेणार आहोत. जेवढा मसाला छान परतला जाईल तेवढी त्याला टेस्ट जास्त चांगली येते. आणि तुम्हाला तर माहीत असेल की कर्जत राशीनची शिपी आमटी खूप प्रसिद्ध झाली आहे, अनेक मसाले पण त्याचे भेटतात. पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही हा मसाला घरी बनवून बघा कच्च्या मसाल्यापासून, जो की जास्त आरोग्यदायी असेल. विकतच्या मसाल्यांमध्ये आता सध्या खूप मसाल्यांचे प्रकार आणि कंपन्या निघाल्यात, त्यामुळं किती विश्वास ठेवायचा हा प्रश्नच आहे. आता हे सर्व मसाला आपला व्यवस्थित परतला गेलाय, तुम्ही बघू शकता त्याला कसं तेल सुटलंय. आता ह्याच्यामध्ये मी आपण जी शिजवून आणि घोटून डाळ घेतली होती ती ॲड करणार आहे. आता ही डाळ आपण याच्यामध्ये टाकली आहे, याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत. आणि मग नंतर आपण या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय. नंतर आपल्या गरजेनुसार आपल्याला जशी घट्ट पातळ हवी आहे तसं आपण पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहोत. कोमट करून घेतलेलं पाणी आपल्याला आता आपल्या गरजेनुसार टाकायचं आहे आमटीमध्ये, जशी घट्ट पातळ लागते तसं. आता आम्ही 9 ते 10 माणसं आहेत, तर आम्ही आमच्या प्रमाणानुसार ही आमटी बनवली. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार ते बनवू शकता.
याला आता 20 ते 25 मिनटं आपण व्यवस्थित शिजवून देणार आहोत. ह्याला एक कमी गॅसवर आपण उकळी येऊ द्यायची आहे. एक 20 मिनटं लागतील याला. आता याचं प्रमाण जास्त असल्यामुळे याला 20 मिनटं लागतील. तुम्ही 10 मिनटं इथे जर कमी प्रमाण असेल तर घेऊ शकता. 20 मिनटं उकळल्यानंतर आपली शिपी आमटी या पद्धतीने तयार झालेली आहे. बघू शकता कशा प्रकारे आपली शिपी आमटी आणि बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत खारे शेंगदाणे ही रेसिपी तयार झालेली आहे. जर आपल्या आमटीला तरी नाही आली तर आपण एका वेगळ्या पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेऊन आणि लाल मिरची पावडर घेऊन तरी तयार करू शकतो. धन्यवाद.